सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या पंधरा मे दोन हजार पंचवीस गुरुवार उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला बघायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात, खानदेशात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, त्यासोबतच साक्री, अहवा, पारोळा, श्रीपूर, सेंधवा, नवपूर या परिसरात देखील आणि मनमाडच्या भागात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस उद्या झालेला आपल्याला बघायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील उद्या मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आणि त्यासोबतच जत, विटा, वडूज, बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा, इंदापूर, जामखेड, खेड, खोपोली आणि जुन्नरच्या भागात देखील इकडे पाहिले असता बार्शी, करमाळा, त्यासोबतच कराड, विटा, राजापूर, निपाणी या परिसरात देखील उद्याच्या दरम्यान मोठा मुसळधार पाऊस वर्तवण्यात आलेला आहे. कोकण पट्ट्यात पाहिले असता कोकणात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या परवा दोन दिवस झालेला बघायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये उद्याच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरांमध्ये झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणी पाहायचे झाले तर आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहील आणि यातील काही भागातच उद्या रात्री दरम्यान वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळू शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भात देखील आपल्याला वातावरण बदललेले बघायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात उद्या ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात असणार नाही. यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला उद्या बघायला मिळू शकतो. तर पुढील पाच दिवस राज्यात अवकाळी पावसाचे असणार आहेत. या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये असणार आहे. मात्र इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि एक दोन ठिकाणी इतर भागात हलका पाऊस होऊ शकतो. मात्र या परिसरामध्ये नमूद केलेल्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. त्यासोबतच राज्यात आज देखील बहुतांश भागांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. मागच्या दोन ते तीन दिवसांपासून महाराष्ट्रात दररोज बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी पाऊस झालेला बघायला मिळाला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.